हल्लीच्या काळात आपण सगळेच खूप डाएट कॉन्शियस झालोय आणि आपल्या कॅलरी कॉन्शियस अशा तरुणाईला नवनवीन न्यूट्रिशियस पदार्थ किंवा डाएट फूड हे सगळेच प्रकार सातत्याने दिसत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्याकडच्या बऱ्याचशा पारंपरिक पदार्थांमध्ये सुद्धा खूप उत्तम पद्धतीचा सकस असा आहार दडलेला आहे. चला, आज आम्ही तुमच्यासाठी असाच एक पारंपरिक पदार्थ घेऊन आलोय, मराठवाड्यातले धपाटे, जे खायला सुद्धा तितकेच हेल्दी आहेत.
नमस्कार, मी पराग जोगळेकर. मी ठाण्यामध्ये एक सिझल देसी नावाचं रेस्टॉरंट चालवतो. आज आपण दाखवणार आहोत एक आगळा वेगळा प्रकार, धपाटी. याला आपण मराठवाड्याचं एक प्रॉडक्ट समजूयात. धपाटी म्हणजे आपण गुजरातीमध्ये जे ठेपले खातो त्याच प्रकारे आपण मराठवाड्यातली एक डिश आहे ही धपाटी म्हणून. त्याच्यासाठी लागणारे आपले इन्ग्रेडियंट्स बघूयात. भाकरीचं पीठ, ज्वारीच्या भाकरीचं पीठ, लसूण, कोथिंबीर, मीठ, चॉप चिलीज, हळद, तेल आणि मिक्स करण्यासाठी आपण वापरणार आहोत ताक. तर आपण पहिले सुरुवात करूयात ज्वारीच्या पिठाती. लसूण, कोथिंबीर, चॉप्ड ग्रीन चिली, थोडंसं मीठ, हळद आणि हे सगळं आपण भिजवणार आहोत ताकाने. नॉर्मली शोजमध्ये सगळेजण पहिले चमच्याने सुरू करतात, मी काही करत नाही आहे, मी डायरेक्ट हातानेच सुरू करतोय, कारण ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण चमच्याने नाही मिक्स करू शकत, ह्या आपण हातानेच करणं फार गरजेचं असतं. ह्याला नॉर्मल धपाटी हे नाव आलेलं आहे कारण आपण भाकरीचं पीठ वापरतो, तर धपाटण्यासारखं जे आपण थापून करतो त्याच्यासाठी म्हणून ह्याला धपाटं म्हणतात. कायम लक्षात ठेवावं, आपण थापल्यानंतर आपण जेव्हा ते तव्यावरती टाकतो तर तव्यावरती आपली कायम ती पिठाची जी बाजू आहे ती वरती असावी आणि नंतर आपण जेव्हा उलटल्यानंतर त्याला तेल लावून मग ते व्यवस्थित भाजावं.
नुसतं भाकरीचं पीठ असल्या कारणाने हे खूप फ्रेजाईल आहे, त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूच्या जेव्हा भाजायच्या वेळेला तव्यावरती आपण वरती आणि खालती करतो त्यावेळेला आपल्याला we have to be very careful, नाहीतर ते तुटू शकतं. भाकरी जेव्हा आपण भाजतो त्यावेळेला ती डायरेक्ट फ्लेमवरती भाजतो, पहिले तव्यावरती करून मग डायरेक्ट फ्लेमवरती भाजतो. तीच संपूर्ण आपल्याला क्रिस्प आणि तोडण्यासारखी व्यवस्थित खाण्यासाठी म्हणून आपण याच्यावरती तेल घालतो, तेल सोडतो आणि मग तेलावरती आपण ती चांगली भाजून घेतो. तर आता आपली धपाटी झालेली आहेत. ही धपाटी तुम्ही लोण्याबरोबर किंवा पिकलबरोबर किंवा मिरचीच्या खरड्याबरोबर खाऊ शकता. ही धपाटी परत आता ज्वारीच्या पिठाने बनवलेली असल्या कारणाने ही 3-4 दिवस आपण प्रिझर्व पण करू शकतो आणि 3-4 दिवसानंतर सुद्धा खाऊ शकतो. प्रेझेंटिंग ज्वारीची धपाटी.